आता गेलेले आहे आणि त्यांनी जाताना हा संदेश दिला की घराला मंदिर करा, घरात प्रेममय वातावरण निर्माण करा, चांगले जगा. आपलं जे धनद्रव्य आहे त्यावर समाजाचाही अधिकार आहे, समाजासाठीही दानधर्म करा. आपल्या मुलाला जर नवे कपडे घेता तर गाडगे महाराज म्हणतात त्याप्रमाणे गरिबाच्या मुलाला जुने कपडे तरी द्या, त्याला पुस्तकं तरी द्या आणि हा जन्ममरणाचा फेरा पार पाडा, चांगले नागरिक व्हा आणि हा जन्ममरणाचा फेरा पार पाडा, असा त्यांनी हा संदेश दिलेला आहे. आणि इथं सकारात्मक लहरी निर्माण झाल्यात, त्यामुळे कुठलाही सत्संग असला तरी कहाण्या त्याच असतात. सत्संगातली त्यांनी कहाणी सांगितली की तुमच्या जन्ममरणाचे फेरे काढले तर तुमचा एका डोंगरा एवढी राख होईल, अनेक जन्माच्या सरदांची राख केली तर. त्यामुळे या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हा, असा गुरुजींनी संदेश दिला.